पुण्याच्या शुक्रवार पेठेमध्ये दोन वाड्यांना भीषण आग लागलेली आहे. पहाटे 5च्या सुमारास दोन वाडे आगीच्या भक्षस्थानी पडलेले आहेत. वाड्याची आग विझवताना भिंत कोसळून एकाचा मृत्यू झालाय, तर अग्निशमन दलाचे 4 जवान याच्यामध्ये जखमी झाले आहेत. दरम्यान एका वाड्याची आग आटोक्यात आली आणि दुसऱ्या वाड्याची आग विझवण्याचं काम सुरू आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मिकी, आगी संदर्भातले ताजे अपडेट्स काय आहेत?
अश्विन, सकाळी 4:30च्या सुमारास या शुक्रवार पेठेतल्या वाड्यांना आग लागली. 3 मजली हा वाडा होता. या वाड्यामध्ये कुणी राहत नव्हतं, फक्त एक दुकान खाली होतं, खाली एक मोठं दुकान होतं, परंतु यामध्ये कुणीही वाड्यामध्ये राहत नव्हतं.
हो, बर
त्याचबरोबर विझवताना अग्निशामक दलाचे त्या ठिकाणी 12 गाड्या दाखल झालेले होते आणि शेजारच्या वाड्याची एक मोठी भिंत त्या ठिकाणी पडली आणि त्यामध्ये अग्निशामक दलाचे 4 जवान गंभीर जखमी झालेत आणि एक जो त्यातला एक तिथंच राहणारा एक माणूस जो होता तो गंभीर जखमी झाला होता.
बर
त्याला जवळच्या केम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि तो त्याच्या दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
बर
आणि याच आगीच्या वेळेस एक शेजारच्या वाड्याला देखील त्या ठिकाणी आग लागली. आता त्या ठिकाणी कुलिंगचं काम सुरू आहे, आग विझवण्यात आलेली आहे आणि कुलिंग काम त्या ठिकाणी सुरू आहे.
बरं.
आणि जे शेजारचे जे वाडे आहेत ते देखील खूप जुने झालेले आहेत आणि त्यामुळेच तिथल्या लोकांना देखील आता काढण्यात आलेलं आहे. जवळपास 3 वाडे शेजारचे त्या ठिकाणी पूर्णपणे मोकळे करण्यात आलेले आहेत. अश्विन.
मिकी, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स तुझ्याकडनं घेत असाल तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.